दोन हजार चोवीस सौंदर्य मैदान झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल या ठिकाणी सो दिना केसरी फॉर्म तिसऱ्या पर्वातला फायनल निकाल निकाल आणि निकाल या मैदानामध्ये एकोण त्रेचाळीस गट झाले सात सेबी झाले आणि सात सेमी मध्ये सात गाड्यांच्या मानकरी त्रास क्रमांक एक वरुपाल गाडी मावळी फॅन्स क्लब अंबा या गाडीचा सातवा क्रमांक झाला त्रास क्रमांका या ठिकाणी

आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं ला। शोनिराग केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मारकरी पाच क्रमांक दोन वरून गाडी लेंग गाड़ी सागर लेंगरे या गाडीच्या पंचम क्रमांकाची गाडी पाहली कुमारी लेंगरे या नावावरती या ठिकाणी राजा पहा शिवान शुगर पृथ्वीराज कदम सोळसोडकर यांचा नाशिक काशी पहाडा सुंदर गाडी पाले भाजप

या मैदानातील प्रत्येक क्रमांकाचे मानकडी त्रास क्रमांक पाच वरून पाहली गाडी पैलवान वरून पाटोळे मायणी या गाडीच्या प्रत्येक क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहले त्रास क्रमांक पाच वरती पैलवान वरून पाटोळे मायणी का पार

लढत झाली आदरणीय कडेगाव तालुक्याचे भाग्य विधाते आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम यांच्या महादर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील क्रमांक वरून पैलवान वरुण पाटोळे माहिणी या गाडीचा ध्वजीय क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिले तास क्रमांक तीन वरती पहिला वरून पटळे वाईट बोल सुंदर गाडी पाहले उजगार पाहिला

आदरणीय आमदार विश्वजीत भैया कदम आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या महादर्शनाखाली संपान झालेला सोनी केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मारकरी एक लाख एक्कावन्न हजार आणि सोनीरा केसरी चांदीच्या कधीचे मारकरी तास क्रमांक चार वरून पाहाली गाडी देवान शमीत पाटील सुपणे वादळ ग्रुप अडच या गाडीचा प्रधान क्रमांका आणि अडी का पृथ्वी दिनेश्वर टिपळे खेळ शिवाप हियाची अडी काळ टिथे पळाले आपले शाजीर पडेल शिजफळा पण होईल पडवान निखील गोरपणे आदर सुंदर पळाला सुंदर